मॉर्निंग. आम्ही तिथे चाललेलो आहोत हळदीला. मुलं अजून थोडी झोपली आहेत, त्यांना सांगितलंय आम्ही पुढे होतो, तुम्ही या. मी आणि मैत्रा आणि अरुंधती आम्ही निघालेलो आहोत. ए कुठे गेली मानसी? चला लवकर. बांगड्या भरल्या दाखव. अरे वा. हे आलेले आहेत आमच्याकडे फुलांचं डेकोरेशन करण्यासाठी म्हणून. आमच्याच गावचे आहेत, खूप छान डेकोरेशन करतात. आणि मानसीच्या बांगड्या भरून झाल्यात, आता आई बांगड्या भरते, माझ्याही बांगड्या भरून झाल्या. आता शर्वरी बसली आहे. लाईट लाव ना. आता लग्नाचा जो मंडप आहे त्याच्या एंट्रन्सला हे केळीचे खांब दोन्ही उभे करणार, म्हणजे अख्खी केळीच आहे आणि त्याला मग हळद लावतात. केळ्याचं झाड हे आपल्या इथे अतिशय पवित्र मानलं जातं, शुभ मानलं जातं, म्हणून केळीचे खांब लावले जातात. इथे आम्ही सेल्फी घेतोय. अद्वैत is missing. तर मानसीचा फोटोशूट चालू आहे. अरे डान्स इकडे दाखव कुठे. काय म्हणतेस?
डान्सची प्रॅक्टिस कधी करायची असं तिला म्हणायचंय.
आपण दुपारी करूया. ओके
ओके.
आल्यानंतर ही आलेली आहे. हळद झाली आहे आणि आता आली आहे.
झालेलं आहे.
सगळेजण विहिरीवर पाणी घेण्यासाठी गेले होते. या लग्नात गंमत अशी झाली आहे की आम्ही सगळे रडतोय, म्हणून मानसी उगाच आपला रडण्याचा प्रयत्न करते, पण डोळ्यात एकही टिपूस येत नाहीये तिच्या, कारण ती खूप खूप खुश आहे. इथे माझा चाका खूप रडला तिला हळद लावताना, पण मानसी त्याचं सांत्वन करते रडू नको म्हणून. हे ते विहिरीहून आणलेलं पाणी आहे. आता त्या पाण्याने मानसीची आम्ही आंघोळ घालतोय. तिची आंघोळ राहिली बाजूलाच, आमची सोळी चालली आहे. हळद लावून झाल्यानंतर मामाने नवरीला घरात उचलून घेऊन जाण्याची प्रथा आहे आमच्याकडे. मानसीची हळद झाली तरीसुद्धा मुलांना घेऊन अभिषेक आणि मीत काही आले नव्हते, त्याच्यामुळे आता मानसी त्यांना हळद लावते.
ती आमचा चालता फिरता रॉकर. हे घे आजी, चावी ठेव. कुठे ठेवशील? कुठे ठेवशील? <laughs> चला घाई कर, आपल्या देवळात जायचंय. छान वाटतं, छान वाटतं. नवरीच्या रूम मधून सगळ्या गवळणी खाली आल्या. इथे आम्हाला फोटोग्राफरने रिॲक्शन द्यायला सांगितली होती मानसीला बघून. इथे आमचा फोटोशूट चालू आहे.
हा थांब अभिषेक, आता ना तू जवळून शॉट घे आणि ना आम्ही ग- गप्पा मारतो थोडासा असा लांब जा, लांब जा आणि आम्ही गप्पा घे पाहिजे.
ये ये येते. जवळ रेवा, तू पण ये गप्पा मारत. आता आई सारिका कुकडे बघ. श्रुती थोडीशी पुढे जा. हा, हा आमचा आलेला मस्त फोटो. आता आम्ही निघतोय देवळात जायला मानसीला नाचत नाचत घेऊन. हे दोघे उगाच आपल्या छोट्या मेवण्याला घेऊन नाचतायत. देवळात जाता जाता अगदी आम्ही घामाने भिजलो, ऊन होतं आणि तिथे देवळाच्या इथे होता शिकंजीवाला.
अभिषेक.
हे मागे बघा, मागे.
हे नवऱ्या मुलाकडची सर्व मंडळी नवऱ्याची उष्टी हळद व विडा घेऊन आलेले आहेत.
शिकंजीचा राऊंड टू.
ग्रहेषु यथा यथं राशिस्थानस्थितेषु सत्सु.
बाल्कनी घेऊन उभे ते बरे. आम्ही फोटो काढता काढता मध्येच गप्पा मारायला लागलो. परत आठवलं आम्हाला फोटो काढतोय. आता हळदीला दुपारी जेवण आहे. भात घेतलंय.
नाही ना,
तुम्ही नाही थांब, इथे घे. हा व्हिडिओ चालू आहे. इथे घे. आता घेते वरण. आता तू चेंज कर. तर शेंगा आणि बटाटा आमच्या डहाणूचं फेमस. शेंगदाणे आपल्याला आवडतात. आणि ही सगळ्यात फेवरेट वाटाणा वांग बटाटा. सगळं थोडं थोडंच घेते मी. बटाटा भाजी and this local type of लोणचं, लोकल लोणचं, बेडेकर वगैरे नाही, लोकल असं वेगळंच लागतं ते जरा. आणि छान अशी भोपळी मिरचीची भजी आहे ना, ढोबळी मिरचीची भजी आहे. आणि ही आहे बटाटा भजी आहे आणि कांदा भजी, कांदा भजी आहे. आणि हे आहे सलाड. हे शरण्य स्पेशल काकडी आणि गाजर. आणि हा आपला पापड, पापड आणि गोडासाठी आहे जिलबी.
काढतात का? हो.
आता मानसी गॅसच्या शेगडीची पूजा करते आणि अग्निदेवतेकडून आशीर्वाद घेते. हाँ वाव, अच्छा हुआ पूछ लिया तूने, शादी के पहले पूछ लिया वो अच्छा किया तूने. Mansi, what are you doing? Mansi, रडायचं असतं. आता या पद्धतीमध्ये घरातल्या डब्यातले तांदूळ घेतलेत मानसीने. मानसी ही घरची लक्ष्मी होती, ती आता जयेशच्या घरची लक्ष्मी झाली आहे, म्हणून ती पुन्हा एकदा कायमचं घर धान्याने भरून जाते. असा झाला आजचा हळदीचा सोहळा. आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.